नमस्कार, मी अमित मुंडिक. आपला प्रभाग आपला सेवक या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत आज स्वप्निल दुधाने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोथरूड विधानसभा अध्यक्ष. दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा, येणारी महानगरपालिकेची निवडणूक पाहता आपलं काय विजन असणार आहे, याबद्दल काय सांगाल?
येणारी पुणे महानगरपालिकेची निवडणूक या लोकसभेनंतर आणि विधानसभेनंतर होण्याची शक्यता आहे. आपण जर पाहिलं असेल तर या कर्वेनगर प्रभाग क्रमांक 31, ज्याच्यामध्ये कर्वेनगर आणि वारजे भागाचा काही परिसर येतो, या प्रभागामध्ये गेले 10 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या मातोश्री माजी नगरसेविका लक्ष्मीताई दुधाणे यांच्या माध्यमातून अनेक महत्त्वाचे प्रकल्प आम्ही साकारलेले आहेत. त्यात विशेष करून पुणे महानगरपालिकेची सर्वात मोठी अद्ययावत, प्रशस्त आणि खाजगी शाळांना तोडीस तोड अशी भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam e learning school आम्ही आत्ता उभारलेले आहे. आज या शाळेमध्ये जवळपास 500 विद्यार्थी इंग्रजी माध्यमचे ई लर्निंगचे शिक्षण घेत आहेत. याचबरोबर कर्वेनगर मुख्य चौकातील वाहतूक कोंडी सोडवण्याकरता उड्डाणपुलाची निर्मिती असेल, त्याचबरोबर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुल असेल की ज्या क्रीडा संकुलामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे 2 tennis court, basketball court, box cricket, त्याचबरोबर झाशीची राणी लक्ष्मीबाई योगा केंद्र असेल, राजमाता जिजाऊ महिला बचत गट केंद्र असेल, त्याचबरोबर शहीद भगतसिंग ग्रंथालय असेल, उड्डाणपुलाला केलेली विद्युत रोषणाई असेल, असे अनेक प्रकल्प आजपर्यंत आम्ही उभारलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या महानगरपालिकेचे जर विजन आपण पाहिलं तर असेच दर्जेदार प्रकल्प भविष्यात आम्ही त्या ठिकाणी उभारण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. लोकांच्या मूलभूत गरजा, लोकांच्या मूलभूत समस्या सोडवण्याचा सुद्धा प्राथमिकता आमच्या पुढच्या विजनमध्ये असणार आहे. तसेच आज 2 वर्ष पुणे महानगरपालिकेच्या निवडणूक झालेल्या नसताना सुद्धा आज सुद्धा 2 वर्ष पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनामार्फत प्रभागातील पाण्याच्या लाईन्स असतील, ड्रेनेज लाईन असतील, रस्त्यांचे विषय असतील, असे अनेक विषय आज सुद्धा आम्ही सोडवत आहोत. कर्वेनगरकरता महत्त्वाकांक्षा असणारा कर्वेनगर आणि सन सिटी या 2 उपनगरांना जोडणारा नदीवर उड्डाणपुलाचे कामसुद्धा प्रशासनामार्फत युद्ध पातळीवर चालू आहे, त्याचाही आम्ही त्या ठिकाणी फॉलोअप घेत आहोत. असे अनेक चांगल्या दर्जाचे, उत्तम दर्जाचे प्रकल्प, विकास कामे ही भविष्यात पुणे महानगरपालिकेमार्फत आम्ही सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आणि लोकांना चांगल्या सुविधा देण्याचे सुद्धा आमची प्राथमिकता राहील, याबद्दल आम्हाला तीळमात्र शंका नाही.